आपल्यासोबत भाजप आमदार ravindra chavan आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज अ, तुमची अ, जी ती निवड होणार आहे भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणून, काय या क्षणी भावना आहे?
आज संध्याकाळी
हम्म.
खरं तर भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षपदी घोषणा होणार आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला फार या सर्व गोष्टीचा आनंद आहे आणि खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या सगळ्या गोष्टीचा फार आनंद आहे.
कसा प्रवास होता एवढ्या वर्षांचा सर? आपण जर पाहिलं तर सर्वच त्यांचे सहकारी आमदार असतील त्यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहेत. एक आनंदाचा क्षण त्यांच्या जीवनातला आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आज उद्भवलेला आहे. भाजपच्या माध्यमातून एक मोठी जबाबदारी त्यांना देण्यात आलेली आहे. नक्कीच आपल्यासोबत भाजपचे आता होणारे प्रदेशाध्यक्ष आणि आताचे कार्याध्यक्ष ravindra chavan होते. त्यांची आज भाजप प्रदेश अध्यक्ष म्हणून निवड करण्यात येणार आहे. त्याचमुळे त्यांच्या या क्षणी काय भावना आहेत त्या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत अधिक संवाद साधलेला आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.